नमस्कार, आज आहे तीस डिसेंबर. आज आपण खास करून ज्या माता भगिनींचे ऑक्टोबरमधले जे फॉर्म आहेत तर त्या फॉर्मबद्दल आपण बोलणार आहोत. खास करून लक्षात ठेवा, ऑक्टोबरचे फॉर्म हे अप्रूव्ड व्हायला सुरुवात झालेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना तुम्हाला विनंती करतो की जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड झाला असेल, कारण मागील एक दोन दिवसामध्ये बल्कमध्ये फॉर्म मंजूर होत आहेत लाडकी बहीण या योजनेचे सबमिट झाल्याचे त्यांना यापूर्वी सक्सेस झाल्याचे मॅसेज आले, पण मात्र आता फॉर्म अप्रूव्ड होत आहेत. अप्रूव्ड झाल्याच्यानंतर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही पटपट आता डी बी टी जी आहे त्यालाच आपण आधार सीडिंग किंवा आधार मॅपिंग म्हणतो, तिन्ही एक सेमच नाव आहेत, तर तुम्ही हे लवकरात लवकर करायचं आहे. म्हणजे तुमच्या मागे आता सर्वात महत्त्वाचं काम असेल ते म्हणजे डी बी टी करणे. अच्छा, डी बी टी कशी करणार? तर डी बी टी एक तर एन पी सी आय नावाची एक वेबसाईट आहे, एन पी सी आय. तुम्ही मोबाईलच्याद्वारे एन पी सी आय या वेबसाईटच्या अनुषंगाने तुम्ही करू शकता या वेबसाईटद्वारे, किंवा मग तुम्हाला डायरेक्ट आहे बँकमध्ये जाणं लागेल. बघा क्लिअर, बँकमध्ये जाऊन पण तुम्ही जे आहे तुमची डी बी टी करू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इथे हे लक्षात ठेवायचं आहे की आत्ता सध्या अप्रूव्ड व्हायला जू याचे जे काही ऑक्टोबरचे जे फॉर्म आहेत पंधरा ऑक्टोबरचे ते सुरुवात झालेली आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे नुसते फक्त फॉर्मच मंजूर होत नाहीत तर पैसे पण भेटतात, हेही लक्षात ठेवा. म्हणजे पैसेही भेटायला सुरुवात झालेली आहे. पण असं असून पण बऱ्याचशा माता भगिनी अशा होत्या की त्यांना जे आहे की आतापर्यंत बघा फक्त त्याला आपण म्हणूयात की फॉर्म मंजूर होत होते पण मात्र त्यांना पैसे मिळाले नव्हते, त्यामुळे आता त्यांना पैसेही मिळणं सुरुवात झालेली आहे. आता आपण काय करूयात, ज्या तुमच्या कमेंट्स होत्या या अगोदरच्या या व्हिडिओमध्ये आलेल्या कमेंट्स ज्या आहेत पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मवर ज्या काही कमेंट्स आल्या त्या तुमच्या आणि इतर ज्या काही कमेंट्स आहेत तर त्या कमेंट्सला पण मी आता इथून पुढे या चॅनलवर तुम्हाला मी जे आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की बघा जेवढे तुमचे प्रश्न सॉल्व्ह करता येतील तेवढे मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे. बघा पहिला प्रश्न आहे, पहिली कमेंट्स आहे बघा, त्यामुळे तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारा, नक्कीच उत्तर देईल. बघा चौदा ऑक्टोबरला बघा अश्विनी यांनी विचारलेला आहे, चौदा ऑक्टोबरला फॉर्म सबमिट झाल्याचा मेसेज आलेला आहे त्यांना, पण अप्रूव्ड झाल्याचा मेसेज आला नाही तर काय करावे? बघा काही करायची गरज नाही, कारण अप्रूव्ड करण्याचा जो काही मेसेज आहे तुम्हाला तो डायरेक्ट आता सरकाराकडनं येणार आहे. अप्रूव्ड झाल्याच्यानंतर फक्त तुम्हाला डी बी टी करायची आहे. डी बी टी केल्याच्यानंतर तुमचं काम संपूर्ण क्लिअर झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे मग नंतर मिळतील. पण लक्षात ठेवा, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सर्वांना सांगतो, आता वितरणाला आजपासून जर विचार केला तर आता एक दोन दिवसच बाकी आहेत, आजचा आणि उद्याचा दिवसच. मग याचा अर्थ असा होईल का बरं की फक्त आज आणि उद्याचं वितरण चालू राहील? तर माझ्या मते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे फर्स्ट वीकमध्ये पण वितरण सुरूच राहील असं मला वाटतं आहे. क्लिअर, त्यामुळे काळजी करू नका, पटपट जे आहे डी बी टी करायचे आहे जर फॉर्म मंजूर झाला असेल तर. पुढे जाऊयात आपण, नेक्स्ट कमेंट पाहूयात. बघा दत्ता यांनी विचारलं की नाही आले पैसे. बघा, तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर नक्कीच पैसे येतील, डी बी टी पण करून घ्या. त्यानंतर बघा, तेजू मनू यांनी विचारलेलं आहे की त्यांनी विचारलं तेरा ऑक्टोबरला जे आहे त्यांचा फॉर्म भरलेला आहे, क्लिअर, सबमिट झाल्याचा अप्रुव्हल पण झाला आहे, तरी पैसे आले नाही. तर लक्षात ठेवा, जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्ही डी बी टी नक्की करायची आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. बघा, पुढे जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये आणखी बघा अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढे आणखी पण कमेंट्स आहेत. बघा, सोनल मानकर यांनी विचारलेलं आहे की बघा त्यांनी काय प्रश्न विचारलेला आहे की माझा फॉर्मचा सबमिट सबमिट पण अप्रुव्हल पण झाला आहे. बघा, ऑगस्टमध्ये जे आहे त्यांनी झालेलं आहे आणि त्यांचं पोस्ट जे डी बी टी होतं ते ऑगस्टमध्येच केलेलं आहे, तरी अजून त्यांचे पैसे आलेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबरच्या फॉर्मचे पैसे तुम्हाला यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला पैसे नसते आले तर नक्की पैसे येतील, कारण तुमचं आधार सीडिंग ऑलरेडी झालेलं आहे असं तुम्ही म्हणत आहात. क्लिअर, त्यामुळे काय काळजी करायची गरज नाही. पुढे जाऊयात आपण. बघा, यांनी विचारलेलं आहे, सोनाक्षी यांनी विचारलं की डिसेंबरचा हप हप्त्याचे जे पैसे आले नाहीत, पुणे महाराष्ट्र इंडिया पोस्ट बँकमध्ये कधी येतील दादा, अशा प्रकारे त्यांनी विचारलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुमचा फॉर्म मंजूर झाला का हे तुम्ही पहिलं पहा. मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला डी बी टी जी आहे ती करायची आहे. डी बी टी केल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच जे आहे पैसे येतील. पोस्ट बँकमध्ये खातं आहे तर काहीही प्रॉब्लेम नाही, तेच राहू द्या. क्लिअर, पुढे जाऊयात, कारण पोस्ट बँकमध्ये फास्ट डी बी टी होती. त्यानंतर बघा, प्रणय राऊत यांनी विचारलेलं आहे की त्यांनी सतरा जुलैला फॉर्म भरला होता, अप्रुव्हल झाला आहे पण एकही रुपया आलेला नाही. तर सतरा जुलैचा फॉर्म आहे, तर त्यामुळे मी तर पहिलं सांगेल की तुम्ही एकदा स्टेटस पहा तुमच्या फॉर्मचं. आता ऑब्व्हियसली वेबसाईट बंद आहे, त्यामुळे स्टेटस पण चेक करता येणार नाही, पण वेबसाईट चालू झाल्याच्या झालती त्यावेळेस पण तुम्हाला माहीत असेल की काय स्टेटस होतं तुमच्या फॉर्मचं. अप्रुव्हल पाहिजे. त्यानंतर तुम्ही डी बी टी जर का ऑक्टोबरमध्ये केलेली असेल तर कदाचित त्यामुळे पण तुमचे पैसे लेट येत असतील. क्लिअर, त्यामुळे काळजी करू नका, डी बी टी वगैरे करून घ्या आणि स्टेटस पहा. त्यानंतर बघा, सुलोचना यांनी विचारलेलं आहे की पंधरा ऑक्टोबरचा फॉर्म आहे, मंजूर झाला नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सबमिट झाल्याचा मेसेज यायला पाहिजे. बघा, पहिला तर सबमिट झाल्याचा मेसेज जर नाही आला तर पुढे लक्षात ठेवा मंजूर होण्याचा जो मेसेज येत असतो आणि मग त्यानंतर तुम्हाला डी बी टी करायची किंवा डी बी टी अगोदर पण करू शकता. क्लिअर, तर त्यामुळे तुम्हाला ते झाल्याच्या नंतरच पैसे मिळतील. त्यानंतर बघा, लोहार यांनी विचारलं आहे की दादा त्यांनी सबमिट सबमिट केला आहे, ओ टी पी आला आहे, फक्त त्याचा अप्रुव्हल झाला नाही, आणखी एकही रुपया आला नाही, डी बी टी पण केली आहे वगैरे वगैरे त्यांनी माहिती दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा डी बी टी करून काय फायदा होणार नाही, तर तुमचा फॉर्म हा अप्रुव्हल झाला व्हायला पाहिजे. तुमचा अप्रुव्हल फॉर्म झालेला नाही तर नक्कीच तुमचा फॉर्म अप्रुव्हल होईल, पण ऑगस्टमधला फॉर्म होता म्हणजे ऑब्व्हियसली आतापर्यंत अप्रुव्हल व्हायला पाहिजे होता. स्टेटस एकदा चेक करा वेबसाईट चालू झाल्याच्या नंतर. त्यानंतर बघा, यांनी काय विचारलेलं आहे की चौदा ऑक्टोबरला फॉर्म जे आहे भरला होता, पैसे आले नाही, तर तुमचा पहिला फॉर्म मंजूर होईल. क्लिअर, त्यानंतर तुम्हाला जे डी बी टी करायची आहे किंवा अगोदर पण डी बी टी करू शकता, त्यानंतर पैसे मिळतील. त्यानंतर बघा, सारिका शेख यांनी विचारलं की सर मला अजून जे ऑक्टोबरचे पैसे जे आहेत त्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचे पैसे आलेले नाहीत. क्लिअर. तर नक्कीच येतील, परंतु फॉर्म तुमचा मंजूर व्हायला पाहिजे पहिला. त्यानंतर बघा जावेद शेख यांनी विचारलं की तीनशे रुपये आलेत मला, तर तुमचं धन्य अभिनंदन. क्लिअर. त्यानंतर बऱ्याचशा लोकांना ऑक्टोबरचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं बघा. अप्रुव्हडचा मॅसेज आला नाही, अप्रुव्हडचा मॅसेज येईल, सबमिटचा मॅसेज आला असेल तर काळजी करू नका, डी बी टी पण करून घ्या. त्यानंतर बघा खाली त्यांनी दिलेला आहे की बारा ऑक्टोबरला भरलेला होता फॉर्म, ऑक्टोबरचा फॉर्म आहे त्यामुळे ऑब्व्हियसली आत्ताशी नेमकेच त्यांना पैसे यायला सुरुवात व्हायला आहे, काहींचे फॉर्म मंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बघा तबस्सुम जे आहे यांनी शेख यांनी विचारले चौदा ऑक्टोबरला जे फॉर्म भरलेला आहे, पंधरा डिस पा सॉरी पाच डिसेंबरला तर त्यांना पैसे पण आले बघा, कारण त्यांनी डी बी टी वेळेवर केलेली असेल बघा. ज्या लोकांनी वे डी बी टी जी आहे लवकर केलेली आहे तर त्यांना डायरेक्ट फॉर्म मंजूर झाला की लगेच पैसे आले. त्यामुळे मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगितलं पहिली डी बी टी करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा रंजनी जाधव यांनी पण विचारले पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरला होता, अप्रूव्ह झाला आहे, पोस्ट बँकमध्ये खाते आहे त्यांचे, दोन महिने झाले आहे तरी पण त्यांनी दोन महिने झाले आहे तर पुन्हा डी बी टी करावी लागेल का? अत्यंत प्रश्न महत्त्वाचा आहे बघा. तर पुन्हा पुन्हा तुम्हाला डी बी टी करायची गरज नाही. एकदा डी बी टी जर केली असेल ते स्टेटस फक्त पाहायचं ॲक्टिव्ह आहे का, ॲक्टिव्ह किंवा इनेबल असेल तर काहीच काळजी करायची गरज नाही. बारा ऑक्टोबरचा फॉर्म आहे तुमचा, आता नेमकाच अप्रुव्हल झालेला आहे, तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील, कदाचित याच टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा संगीता माळी, दादा गॅसचे पैसे जे आहेत बघा त्यांना महिना बघा गॅसचा जे आहे मॅसेज तीन महिन्याआधी आलेला होता त्यांना, पण अजून एकही रुपया आलेला नाही त्यांना. क्लिअर. येतील का? तर नक्की येतील. पहिले लाडकी बहीण योजनेचं वितरण होईल, त्यानंतर मग मिळतील. क्लिअर. त्यानंतर बघा पायल यांनी विचारलं की मी ऑक्टोबरमध्ये जे आहे फॉर्म भरला होता आणि मला ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आले पण डिसेंबरचे नाही आले. तर बघा ज्यांना ज्यांना अगोदर पैसे आलेले तर त्यांनी अजिबात काळजी करायची गरज नाही. अशा प्रकारे लक्षात ठेवा, मी तुमच्या भरपूर कमेंट्स जे आहेत त्या त्याचं उत्तर देण्यात प्रयत्न केलेला आहे. जर कुणाचं जर का काही आणखी प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही येणाऱ्या वि या व्हिडिओमध्ये किंवा कुठल्याही व्हिडिओमध्ये खाली विचारा, नक्कीच तुमचे एक एक प्रश्न सोडवण्याचं जे आहे आपलं खास करून चॅनलच्या माध्यमातून एका एका माता भगिनींचा जे काही प्रश्न आहे तर त्यांना प्रश्न सोडवून त्यांना पैसे मिळाले पाहिजे, यासाठी आपण या चॅनलवर खास करून प्रत्येक ठिकाणी तुम्हाला माहीत आहे एकदम तुमच्यासाठी एक मी संपूर्ण छोट्या छोट्या प्रश्नांचे तुमचे उत्तर देतो, कारण की तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे जे सरकारने दिलेले आहेत ते मिळावेत. ठीक आहे, तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे परत जाता जाता एकदा सांगतो आहे, जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल म्हणजे अप्रूव्ड झाला असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला डी बी टी करायची आहे. डी बी टी पटापट करून घ्या, हीच तुमच्यासाठी एक सूचना म्हणा, हीच महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अप्रूव्ड व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे काही काही लोकांना ऑक्टोबरचे फॉर्मचे जे पैसे आहेत म्हणजे चौदा ऑक्टोबरला किंवा पंधरा ऑक्टोबरला ज्यांनी फॉर्म भरला होता तर त्यांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे, हे मी तुम्हाला आत्ताच थोड्या वेळापूर्वी पण सांगितलेलं आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत भेटूयात. धन्यवाद.